नमस्कार, Asharani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरगुती पद्धतीने कैरीचे लोणचे कसे करावे. त्यासाठी आपण 25 कैऱ्या घेतलेल्या आहेत. चाकूच्या साहाय्याने वरचा भाग काढून घेणे आणि पाण्यामध्ये ठेवणे. अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून देणे. त्याच्यानंतर सर्व कैऱ्या धुवून घेणे. धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेणे. सर्व कैऱ्या कोरड्या झाल्या पाहिजेत. आपल्याला लोणचे वर्षभरासाठी टिकवायचे असतात, त्याच्यासाठी आंब्याला पाणी राहिले ना पाहिजे. लोणच्याच्या कैऱ्या कट करण्यासाठी मोठा अडकिता मिळतो, त्याच्या सहाय्याने आपण सर्व कैऱ्या कट करू शकतो. ह्याची साल आतमधून खूप जाड असल्याने आपण चाकूने कट करू शकत नाही, त्याच्यासाठी अडकिता हा लागतो. सर्व कैऱ्या कट झाल्यानंतर आपण त्या स्वच्छ पुसून घेणार आहोत. सर्व फोडी पुसून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालणार आहोत आणि ते सर्व मिसळून घेणार आहोत. सर्व फोडींना हळद आणि मीठ लागले पाहिजे. ह्या फोडी आपण रात्रभर सुकत ठेवणार आहोत. सुकायला ठेवताना आपण बेडशीटवरती सुकायला ठेवायच्या आणि रात्रभर फॅन चालू ठेवायचा. आता आपण लोणच्यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य स्टारफूल, बडीशेप, दालचिनी, लवंग, मसाला वेलची, काळी मिरी. हे सर्व साहित्य एक एक करून भाजून घेणे. हे सर्व भाजून झाल्यानंतर आपण त्याची मिक्सरमधून बारीक पावडर करणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपण कढईमध्ये 250 ते 300 ml तेल गरम करून घेणार आहोत. तेल खूप कडक करून घेणे. त्यानंतर आपण भाजलेले सर्व मसाले मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता लोणचे तयार करणार आहोत. त्याच्यासाठी गरम मसाला पावडर, मोहरी डाळ, मीठ, हिंग, लसूण, मेथी, गूळ, तेल. तेल पूर्ण थंड करून घेणे. आता पहिले मोहरी डाळ घालणार आहोत. त्याच्यानंतर गरम मसाला पावडर, त्याच्यानंतर मेथी थोडीशी वाटून घेणे, लाल तिखट, हिंग, मीठ, गूळ. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. कैऱ्या जर खूप आंबट असतील तर गूळ जास्त घालणे, नाहीतर तुम्ही कमी करू शकता. लसूण हे सर्व घालून मिसळून घेणे. त्याच्यानंतर तेल ओतणे. तेल सर्व फोडीना, मसाला सर्व फोडीना लागला पाहिजे असं आपण मिक्स करून घेणार आहोत. 25 कैऱ्यांसाठी 250 ते 300 ml तेल वापरावे लागतेच. हे पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण भरणीमध्ये भरून घेणार आहोत. हे धन्यवाद.